नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. हा आपला 10वा व्हिडिओ असणार आहे 2025च्या भरतीसाठी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती जी होणार आहे 2025मध्ये, तर त्यासाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरती 2024 2023मध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या प्रश्नामध्ये आपल्याला दोन प्रश्न हे तयार होतात. पहिला प्रश्न आहे की कृष्णा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो, तर लक्षात ठेवायचे सातारा या जिल्ह्यामध्ये होतो. आणि आपल्याला दुसरा प्रश्न असा आहे की कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो, तर तो होतो पहा ऑप्शन क्रमांक 1, तर महाबळेश्वर या ठिकाणी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील जेवढ्या काही महत्त्वाच्या नद्या आहेत त्या नद्या आणि त्यांचं उगमस्थान त्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. सोबतच आपण भारत देशामध्ये जेवढ्या काही नद्या आहेत त्या नद्याचं उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे त्याचा देखील एक व्हिडिओ घेतलेला आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, पतीचा भाऊ या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, पतीचा भाऊ कोण असतो, तर सर्वात सोपं उत्तर आहे पतीचा भाऊ जो असतो तो असतो पहा दीर. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये काही महत्त्वाच्या नोट्स आहेत. पहा, मेहुणा म्हणजे कोण असतो, तर बायकोचा भाऊ असतो. साडू म्हणजे काय असतो, तर बायकोच्या बहिणीचा नवरा असतो, म्हणजे मेहुणीचा नवरा असतो. आणि नवरदेव म्हणजे कोण असतो, तर लग्नातील नवरा मुलगा हा नवरदेव असतो. आणि दीर कोण असतो, पतीचा भाऊ. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सेंट पीटर्सबर्ग येथील 10व्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? हा प्रश्न जो आहे आपल्याला हा करंट अफेअर्स 2024 मधील इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. सेंट पीटर्सबर्ग येथील कितव्या 10व्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय जे शिष्टमंडळ होतं तर त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं, तर त्याचं नेतृत्व केलेलं आहे ऑप्शन क्रमांक 4, तर ओम बिर्ला यांनी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जशाच तसा 2019ला वनरक्षक भरतीमध्ये विचारला होता आणि जवळपास 2023 आणि 24 मध्ये हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आलेला आहे पहा पोलीस भरतीसाठी. त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक 2, तर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये स्थित आहे टिपेश्वर अभयारण्य. प्रश्न पाचवा आहे, तृतीय रत्न या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इतिहासातील सर्वात इम्पॉर्टंट असणारं हे पुस्तक आहे पहा तृतीय रत्न. आणि अशाच पद्धतीचे इतिहासातील महत्त्वाचे 200 पुस्तकं आणि त्यांची लेखक आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तृतीय रत्न हे जे पुस्तक आहे हे पुस्तक आहे मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांचं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने अनुसूची 8 मध्ये सिंधी ही भाषा समाविष्ट करण्यात आलेली आहे? कोणती भाषा आहे? तर सिंधी ही भाषा आहे. कितव्या अनुसूचीमध्ये? तर 8व्या अनुसूचीमध्ये ती समाविष्ट करण्यात आलेली आहे. कितव्या घटना दुरुस्तीने हे आपल्याला उत्तर सांगायचं आहे. तर जी 21वी घटना दुरुस्ती होती, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. 21वी घटना दुरुस्ती या दुरुस्तीद्वारे अनुसूची 8 मध्ये सिंधी ही जी भाषा आहे ही ॲड करण्यात आली होती. प्रश्न सातवा आहे, इसवी सनाच्या कोणत्या शतकात आयझॅक न्यूटनने त्याचे गतिविषयक 3 नियम मांडले होते? या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न तयार होतो की गतिविषयक नियम कोणी मांडले होते? तर ते मांडले होते पहा आयझॅक न्यूटनने. पण ते इसवी सनाच्या कितव्या शतकामध्ये मांडलेले आहेत? तर ते मांडलेले आहेत 17व्या शतकामध्ये. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती लघु राज्य घटना किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखली जाते? आपल्याला हा शब्द थोडासा महत्त्वाचा वाटेल पहा, मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा त्याला म्हटलं जातं पहा लघु राज्य घटना, लहान राज्य घटना किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून कोणती घटना दुरुस्ती ओळखली जाते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, जी 42वी घटना दुरुस्ती झाली त्याच घटना दुरुस्तीला लहान संविधान किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, जगातील प्रमुख पर्वत शिखरांपैकी एक असलेले केटू, केटूला अजून काय म्हटलं जातं? गॉडविन ऑस्टिन या शिखराची उंची किती मीटर आहे? या ठिकाणी मित्रांनो थोडंसं कन्फ्यूज होऊन जाऊ नका, कारण आपल्याला यावरती 2 प्रश्न हे नेहमी विचारले जातात. पहिला प्रश्न काय आहे हा पहा, तर जे K2 आहे तर K2 या शिखराची उंची किती मीटर आहे? तर लक्षात ठेवायचे K2ची जी उंची आहे ही 8611 मीटर एवढी आहे आणि ही जी 8848 मीटर जी आहे तर ही माउंट एव्हरेस्ट या पर्वत शिखराची आहे 8848 मीटर, जे जगातील सर्वात उंच पर्वत आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाचा आहे पहा K2, तर K2ची उंची आहे 8611 मीटर. आणि आपल्या भारतातील सर्वात उंच जे आहे त्यालाच आपण K2 म्हणतो, तर त्याची उंची आहे 8611 मीटर. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यालाच म्हटलं जातं गॉडविन ऑस्टेन. प्रश्न 10वा आहे, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी एक म्हण विचारली आहे आणि अशाच पद्धतीच्या म्हणी आपण 200 पेक्षा जास्त म्हणी एका व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे, तर याचा अर्थ आहे, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर रोग एक आणि उपाय निराळाच, म्हणजे डोळ्यात केर कानात फुंकर म्हणजे आजार एक असणार आणि त्यावर जो उपाय आहे तो वेगळा दिला असणार. पहा म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये हा जो रोग शब्द आहे तर हा तिसऱ्या ऑप्शनचा आहे, PDF मध्ये आपल्याला तो दूर केला जाईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखायची आहे. यामध्ये स्वस्त अस्वस्थ ही विरुद्धार्थी आहे, स्वदेशी विदेशी हे देखील विरुद्धार्थी शब्द आहे, स्तुती निंदा ही देखील विरुद्धार्थी आहे. आणि या ठिकाणी चौथं आपलं उत्तर होणार आहे पहा समुद्र आणि सागर ही जी जोडी आहे तर ही समानार्थी शब्दाची जोडी आहे, म्हणजे ही जी जोडी आहे ही आपलं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, कारण या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द विचारला आहे आणि ही चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, 19 ते 22 नोव्हेंबर 2024 या कालावधीत कोणत्या ठिकाणी जागतिक मृदा परिषद पार पडली होती? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स 2024चा विचारण्यात आलेला आहे. पहा जागतिक मृदा परिषद ही कोणत्या ठिकाणी पार पडली होती, कधीची? 19 ते 22 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये घडलेली. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालील वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य काय आहे? विवेक क्रिकेट खेळतो. तर या वाक्यामधील आपल्याला काय विचारलं आहे की प्रयोग कोणता आहे, प्रयोग ओळखायचा आहे. आणि याचा उत्तर असणार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यामध्ये विवेक कोण आहे, तर विवेक आहे पहा कर्ता. क्रिकेट काय आहे? क्रिकेट आहे कर्म, आणि खेळतो हे काय आहे? खेळतो आहे क्रियापद. आणि दिलेल्या वाक्यातील कर्ता बदलल्यास क्रियापद ही बदलतं, म्हणून हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. तसेच या वाक्यामध्ये कर्म असल्यामुळे हे सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी कोणत्या झाडाचे लाकूड चांगल्या दर्जाचे फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी असलेले एक लाकूड आहे? या ठिकाणी प्रश्न विचारला आपल्याला फर्निचर विषयी, तर खालीलपैकी असं कोणतं झाड आहे की त्या झाडाचं लाकूड चांगल्या म्हणजे उत्तम प्रतीचं फर्निचर बनवण्यासाठी ते लाकूड वापरलं जातं?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर सागाचे लाकूड, म्हणजे आपण त्याला पहा सरळ सरळ म्हणतो सागवानाचे लाकूड हे जे आहे हे मजबूत असतं आणि याची जी मागणी आहे ही मोठ्या प्रमाणात आहे, कारण की हे जे फर्निचर आहे या लाकडापासून बनवलेलं ते एकदम मजबूत आणि उच्च दर्जाचं असतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, 2023 मध्ये खालीलपैकी कोणत्या पक्षाला निवडणूक आयोगाने नव्याने राष्ट्रीय पक्ष असा दर्जा दिलेला आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, 2023च्या करंट अफेअर्सवरती विचारलेला प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न आहे हा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. 2023 या वर्षी कोणत्या पक्षाला, पक्षाला म्हणजे काय तर कोणती पार्टी आहे अशी राजकारणी पार्टी की त्याला निवडणूक आयोगाने नव्याने राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा दिलेला आहे आणि ही पार्टी जी आहे तर ही आहे आम आदमी पार्टी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, हलाहल या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? हलाहल हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. हलाहल म्हणजे काय यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता आणि आपल्याला समानार्थी शब्दामध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख केलेला आहे. हलाहल म्हणजे असतं पहा विष. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा अजून काय आहे तर विषासाठी हलाहल, गरळ आणि कालकूट हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, राजस्थानमध्ये कोणत्या शहरात राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो? या ठिकाणी लक्षात ठेवायचे कोणता उत्सव आहे, राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव हा राजस्थानमध्ये कोणत्या शहरात साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर राजस्थान राज्यामधील जे जोधपूर शहर आहे, जोधपूर शहर, तर या शहरामध्ये साजरा केला जातो राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट वाटला म्हणून हा करंट अफेअर्समध्ये घेतलेला आहे. तर गेल्या वर्षी म्हणजे 2024 या वर्षी हा जो दिवस आहे संविधान हत्या दिवस हा नव्याने एक ॲड करण्यात आलेला आहे आणि केंद्र सरकारनं तो जो दिवस आहे तो 25 जून संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे? या ठिकाणी अजून आपल्याला काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात. जे काही महत्त्वाच्या नद्या आहेत आणि नद्यांच्या तीरावरती वसलेले जे शहर आहेत आपल्याला त्यावर सुद्धा जिल्ह्यावाईज प्रश्न विचारण्यात आले होते. तर हे जे आहे कोणतं शहर आहे जे गोदावरी नदीच्या काठावरती वसलेलं आहे, तर ते शहर आहे पर्याय क्रमांक 2, तर नाशिक हे शहर गोदावरीच्या काठावरती आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात. या वाक्यातील हुशार हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, वाक्य परत एक वेळा पहा. हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात, या वाक्यामधील हुशार हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर हे गुणवाचक विशेषण आहे, कारण यामध्ये एक आपल्याला गुण दाखवलेला आहे. लक्षात ठेवा, हुशार काय आहे? गुणवाचक विशेषण असून ते विद्यार्थी या नामाबद्दल अधिक माहिती सांगतं, म्हणजे तो एक गुण दाखवून देतं, म्हणजेच ते गुणवाचक विशेषण आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनलला आपलं जॉईन करा, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.